तर बघा काय बातमी आहे, काय पत्रक आलेलं आहे आज. राज्यात शिक्षक भरतीमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने अभ्यासगट समिती स्थापन करण्याबाबत सद्यस्थितीत राज्यातील शिक्षक भरती डॉ ही राज्यस्तरावर शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीमधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था सर्वच व्यवस्थापनासाठी गुणवत्तेनुसार पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. परंतु शिक्षक पदभरतीनंतर शिक्षकांना वर्षानुवर्ष स्वतःचा जिल्हा सोडून अन्य जिल्ह्यात कामे करावे लागते. तसे वारंवार आंतरजिल्हा बदलीची मागणी शिक्षकाकडून होत असते. तसेच बदली झाल्यानंतर नवीन जिल्ह्यात शून्य सेवाज्येष्ठतेबरोबर शिक्षकांना यावे लागते. याकरता शिक्षकांना स्वतः जिल्ह्यात नोकरी संधी प्राप्त करून देणं आवश्यक आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना स्वतःच्या भागातील परिसरातील शिक्षक उपलब्ध उपलब्ध होऊन शिक्षक अधिक क्षमतेने काम करतील व विद्यार्थी गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचे शिक्षकांची निश्चितच मदत होईल. या सर्व बाबीचा विचार करता प्रचलित शिक्षक भरतीमध्ये त्रुटी दूर करून जिल्हा व विभाग स्तरावर शिक्षक भरती प्रक्रियेबाबतचा अभ्यास करून शिक्षक भरतीची उचित कार्यपद्धती सुचवण्याकरता एक अभ्यास गट नेमण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. तर बघा काय शासन निर्णय झालेला आहे. राज्यात जिल्हा विभाग स्तरावर शिक्षक भरतीची कार्यपद्धती सुनिश्चित करण्यासाठी आयुक्त शिक्षणाच्या अध्यक्षतेखाली पुढीलप्रमाणे गट गठीत करण्यात येत आहे. याच्यामध्ये आहेत आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे अध्यक्ष, नंतर उपसचिव शिक्षक व शिक्षकेतर शालेय शिक्षण क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई सदस्य, संबंधित उपर सचिव सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई सदस्य, संबंधित उपर सचिव विधी व न्याय विभाग मंत्रालय मुंबई सदस्य, संबंधित उपर सचिव ग्रामविकास व पंचायतराज विभाग मंत्रालय मुंबई सदस्य, शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे आणि शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे सदस्य सचिव. आयुक्त शिक्षण यांना सदर अभ्यास गटात कामकाजाच्या आवश्यकतेनुसार इतर सदस्यांचा समावेश करण्याचे अधिकार असतील. समितीची कार्यकक्षा प्रचलित शिक्षक भरती प्रक्रियेमधील त्रुटी दूर करून विभाग व या व जिल्हास्तरावर शिक्षक भरतीकरिता आयुक्त शिक्षण यांनी सुचवलेल्या पर्यायाचा अभ्यास करून सुयोग्य कार्यपद्धती शिफारस करणे. कालावधी आहे बघा, अभ्यास गटाने आपला अहवाल एक महिन्यात सादर करावा. सदर अभ्यास गटाच्या सदस्याला करावा लागणाऱ्या प्रवासाचा खर्च त्यांच्या आस्थापनेच्या तरतुदीतून भागवावा. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.